श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये कोणता सप्ताह तुमच्यासाठी उत्तम आहे, कोणत्या सप्ताहामध्ये विशेष बदल किंवा परिवर्तन तुम्हाला जाणवणार आहे, आर्थिक लाभस्थिती कशी आहे, शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावरून आपण आत्मविश्वास पाहतो. लग्नस्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं गोचर सप्तम भावातनं होतंय. मिथुन राशीतनं सप्तम भावातनं गुरुदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट संधी आणून देतात, नियोजन करायला लावतात, आर्थिक लाभ प्राप्त करून देतात, त्यासाठी आत्मविश्वास निर्माण करून देतात, कामाची गती वाढवतात. अत्यंत शुभ परिणामकारक फळे सप्तम भावातील गुरुदेव तुम्हाला देऊ शकतात आणि गुरुदेव ज्ञान संपन्न करून देण्यासाठी, ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा विशिष्ट लाभदायक ठरतात. स्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. हा महिना कुटुंब सौख्याच्या दृष्टीने संमिश्र म्हणता येईल. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरनं आपण भावंडांचं सौख्य, परिश्रम, पराक्रम या सर्व गोष्टी पाहतो. सर्व दृष्टीने विचार केला तर तृतीय स्थानाचे अधिपती शनिदेव होता, ज्यांचं गोचर चतुर्थ भावात नव्हते. त्यामुळे परिश्रम अधिक घडतील आणि त्या परिश्रमातनं महत्वाकांक्षा सुद्धा जागृत होईल. अधिक काहीतरी प्राप्त व्हावं, अधिक काय करता येईल यासाठी नियोजन करावं असे विचार डोक्यात सुरू होतील. या मागील गेले अडीच वर्ष तुमच्या राशी कुंडलीतील तृतीय भावातनं शनिदेव गोचर करत होते. तुम्हाला विविध कार्यासाठी गुणगौरव प्राप्त केले, परिश्रम करायला लावले, अधिक कामे मिळाली, अधिक कामे करण्यास प्रवृत्त केले. परंतु आता चतुर्थ भावातनं जेव्हा शनिदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला महत्वाकांक्षा संपन्न करून देण्यासाठी प्रेरित केलं जातं आणि त्या माध्यमातून उत्तमशी संधी सुद्धा निर्माण करून देतात. राशी कुंडलीतील तृतीय भावावर आपण प्रवास पाहतो. हा संपूर्ण महिना पर्यटनासाठी उत्तम आहे. जास्तीत जास्त प्रवास घडू शकतो आणि त्यातनं आनंद प्राप्त होऊ शकतो. राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरनं वास्तू आणि वाहन सुख पाहिलं जातं. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर उत्तम महिना आहे. काही अंशी वास्तूमध्ये काहीतरी बदल करावं, परिवर्तन करावं, रिनोव्हेशन करून घ्यावं असे काहीसे विचार डोक्यात येऊ शकतात आणि त्या अनुषंगाने तुम्ही कार्य करू शकाल. चतुर्थ भावात ज्यावेळेस शनिदेव गोचर करतात त्यावेळेस शनिदेव तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त करून देतात, नवीन काहीतरी खरेदी करण्यास प्रेरित करत असतात. त्यामुळे त्यासाठी सुद्धा उत्तम योग आहेत. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर पंचम स्थानात असणारी मेष रास आणि मेष राशीचे अधिपती मंगळदेव होतात, ज्यांचं गोचर हे सिंह राशीतनं होण्यास सुरुवात होईल सहा जून नंतर. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण आहे त्यांना तर अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे आणि त्याचबरोबर कॉमर्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे.
ज्यांचं आर्ट्स आणि शिक्षण घ्यायचं आहे किंवा सुरू आहे तर अशा व्यक्तींना मात्र थोडेसे संमिश्र स्थिती आहे, थोडासा तुम्हाला अभ्यास वाढवायचा आहे. त्याचबरोबर नृत्य, गायन, वादन, संगीत क्षेत्र किंवा कलाक्षेत्र, नाट्यक्षेत्र यामध्ये तुम्ही काम करताय तर तुम्हा सर्व वर्गांना सांगू इच्छिते थोडीशी तुमची जबाबदारी वाढवावी लागेल. तुम्हाला कामाचा लोड वाढणार आहे आणि तो पूर्ण करून देण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे. थोडेसे कामामध्ये अस्थिरता निर्माण करून देणारी स्थिती आहे, त्यामुळे तुमच्या कामामध्ये एकसंघता कशी ठेवता येईल याकडे विशिष्ट लक्ष द्यायचं आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानावरनं प्रणयाचे योग पाहिले जातात. पंचम स्थानामध्ये शुक्रदेव उपस्थित आहेत, त्यामुळे प्रणयाचे संकेत अतिशय उत्तम आणि शुभ आहेत. राशी कुंडलीतील षष्ठ भावाकडे जाऊया. षष्ठ स्थान हे आरोग्याचं आहे. षष्ठ स्थानावरनं आपण आपले आरोग्य कसं राहील हे पाहतो आणि त्या अनुषंगाने विचार केला तर षष्ठ स्थानामध्ये शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर मंगळ देवतेच्या राशीतनं पंचम भावातनं होतंय. त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला पिंपल्स येणं, पोटाचे विकार, डोकेदुखीचा त्रास, पित्ताचा त्रास बळावणं असे काहीसे परिणाम देऊ शकतात. पण हे प्रमाण कमी अधिक असू शकतं, कारण तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये तुमचे षष्टेश कसे आहेत त्यानुसार तुम्हाला मोठ्या स्वरूपातील आजारपण येतील का हे पाहिलं जातं. परंतु महिला वर्गांना विशिष्ट सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्यामध्ये संधिवाताचा त्रास असेल किंवा पोटदुखीचा, कंबर किंवा ओटीपोट या संदर्भातील त्रास जाणवू शकतात किंवा असतील तर ते आजार बळवू शकतात. त्यामुळे विशिष्ट तुमच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. सप्तम भावाकडे जाऊया. सप्तम स्थानावरनं आपण जोडदाराचं सुख पाहतो. सप्तम स्थानाचे अधिपती हे बुधदेव होतात, ज्यांचं गोचर सहा जून नंतर सप्तम भावातनच होईल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पतीचं सौख्य उत्तम मिळेल किंवा पत्नीचं सौख्य उत्तम मिळेल. त्यांच्या करिअरबद्दल, नोकरीबद्दल तुम्हाला काही विशिष्ट चिंता काळजी होती ती संपुष्टात येईल. त्यांच्या जीवनामध्ये एखादा विशिष्ट बदल, परिवर्तन घडतोय आणि त्या माध्यमातून तुम्ही दोघेही आनंदित होताय, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीतील सप्तम भावातनं गुरुदेव गोचर करतायत, त्यामुळे संतती, संपत्ती, आरोग्य, विद्या, ज्ञान या सगळ्या गोष्टी उत्तमरित्या तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची कृपा होणार आहे. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानात असणारी मंगळ देवतेची उपस्थिती, केतू देवतेची उपस्थिती यामुळे तुम्हाला थोडंसं आध्यात्मिक बळ वाढवण्यासाठी, याचबरोबर ध्यानधारणा, उपासना या माध्यमातून जाण्यासाठी उत्तम कालावधी आहे. नक्कीच तुम्ही प्रयत्नशील राहायचं आहे. याबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीतील सप्तम भावातनं ज्यावेळेस रविदेव गोचर करतील त्यानंतर तुम्हाला विशिष्ट संधीचा काळ निर्माण होईल. अर्थात तो काळ म्हणजेच पंधरा जून नंतर. पंधरा जून नंतर दोन सप्ताह तुमच्यासाठी विशिष्ट असतील, आनंददायक आणि नोकरी प्राप्त करून देणारे असे राहणार आहेत. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये असणारी कन्या राशी आणि बुधदेवांचं गोचर केंद्रातनं होतंय. दशमस्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करतात त्यावेळेस तुमचा उद्योग व्यवसाय यामध्ये वाढ झालेली दिसून येते. कामाचा ताणतणाव थोडासा जाणवू शकतो. कामामध्ये नीटनेटकेपणा आणि व्यवस्थितशीरपणा या गो दोन गोष्टी तुम्ही जर सांभाळल्यात नक्कीच तुम्ही कामामध्ये उत्तमरित्या तुमचा बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता, कामामध्ये उत्तमरित्या यश मिळवून घेऊ शकता. त्यामुळे हा संपूर्ण महिना कामासाठी, कामाच्या नियोजनासाठी अतिशय उत्तम आहे. लाभाची स्थिती संपूर्ण महिना उत्तम राहणार आहे. याबरोबरच राशी कुंडलीतील बाराव्या घराकडे जाऊयात. बारावं घर हे खर्चाचं आहे, परदेशात जाण्याचं आहे. ज्यांना परदेशात जायचंय शिक्षणासाठी, नोकरी निमित्ताने, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते तुम्हाला हा संपूर्ण महिन्याचा जो कालावधी आहे त्यातल्या त्यात पहिला आणि तिसरा आठवडा अतिशय शुभ आहे. प्रयत्न करू शकता, नवीन संधी प्राप्त होऊ शकते. एम एन सी कंपनीमध्ये जॉब ऑफर होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने प्रयत्नशील तुम्ही राहायचं आहे. राशी कुंडलीतील बारा स्थान आणि त्यावरून आपण आता माहिती जाणून घेतली. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी आता सातवा गुरु सुरू झालेला आहे. सप्तम भावातनं गुरुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे, त्यामुळे विवाह योग उत्तम आहेत. विवाहासाठी प्रयत्न करू शकता. विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. सप्तम भावातनं गुरुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे, नक्कीच प्रयत्न करू शकता विवाहासाठी. विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची आवश्यकता थोडीशी तुम्हाला जाणवू शकते, कारण तुमच्या तृतीय भावातनं राहुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे आणि भाग्यस्थानात केतुदेवांचं. हे दोन्हीही ग्रह तुमच्या राशी कुंडलीतील तृतीय स्थान आणि भाग्यस्थान यामधनं पुढील सतरा महिने गोचर करणार आहेत, कारण चौदा मे पासून या स्थानामधनं गोचर होण्यास सुरुवात झालेली आहे. मग तुम्हाला पुढील संपूर्ण कालावधी जो आहे तो नवनवीन संधी निर्माण करून देण्यासाठी राहुदेव उत्तम फळ देतील. तुम्हाला अंतस्फूर्ती निर्माण करून देण्यासाठी, नवीन काहीतरी कार्य करण्याची जिद्द निर्माण करून देण्यासाठी केतुदेव मदत करतील. मग त्यांची थोडीशी उपासना केली तर नक्कीच तुम्हाला ते अधिकाधिक शुभ फळे देतील आणि अगदी अल्प प्रमाणामध्ये नैराश्य किंवा कामातनं माघार घेणं, एखादं काम अर्धवट ठेवणं असे अशुभ परिणाम कमी करतील. मग यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण महिनाभर तुम्हाला राहुदेवांची उपासना करायची आहे आणि जर शक्य झाल्यास पुढील अठरा महिने राहुदेवांच्या उप उपासनेमध्ये राहायचं आहे. ही उपासना काय कराल तर पशुपक्ष्यांना आणि पाळीव प्राण्यांना तुम्हाला अन्नदान करायचं आहे, त्या माध्यमातून शुभ फळे मिळतील आणि याबरोबर राहुदेवांचा जप करायचा आहे. संपूर्ण महिनाभर सूर्याला अर्घ्य द्या, त्या माध्यमातून सुद्धा रविदेवांची अत्यंत शुभ परिणामकारक फळे प्राप्त होतील. बुधादित्य योग करत अष्टम भावातनं रविदेव गोचर करतील पंधरा जून नंतर, त्यामुळे सूर्याला अर्घ्य द्या, अतिशय शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. आज आपण समजून घेतलं धनुराशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.